मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती हे खरं करून दाखवलंय पालघर जिल्ह्यातल्या रामचंद्र रघुनाथ सावे या शेतकऱ्यानं पालघरच्या डहाणू इथल्या चिंचणी गावात त्यांनी चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आर्किड फुलांची शेती फुलवून दाखवली कोकणातील निसर्ग संपन्नता तिथल्या नारळ सुपारी आंबे काजू फणस यांच्या वागांमधून दिसून येतेच इथल्या सुजलाम शेतकरी रामचंद्र सावे यांनाही अनोखी साथ घातली पारंपरिक भाजीपाला आणि पीक घेण्याऐवजी काहीतरी नवीन करावं म्हणून सावे यांनी आपल्या शेतात ऑर्किडच्या फुल शेतीचा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला कमी लागतो इन्व्हेस्टमेंट थोडीशी जास्ती आहे पण तेवढे पैसे व्यवस्थित काम केलं ना तर इथे क्लायमेट चांगलं आहे आपल्याकडे चांगलं होणार आणि मला एक सांगायला आनंद वाटतो आपल्याकडे एवढा डिमांड आहे का बँकॉकवरून फुलं आपल्याकडे इम्पोर्ट होतात तर ती आपली जी क्वालिटी आहे एवढी सुपिरियर आहे का आपल्या एक वंशला वीसचा एक बंश असतो फुलाचा त्याला पाचशे रुपये मिळतात आणि तेच बँकॉकच्या वीस फुलाला त्यांना दोनशे अडीचशे रुपयाला तो माल संपत नाही आपला जा, जा, जा हा जो फुल आहे तर जवळजवळ वीस पंचवीस दिवस त्याचा सेल्फ लाईफ आहे हा एवढा मोठा त्याचा फरक आहे आणि त्याच्यामुळे उत्तरोत्तर दिवस आपल्याला इथे मार्केट आपलं बँकॉकचा बंद होऊन इम्पोर्ट म्हणून आपला देशाचा पण फायदा शेतकऱ्यांचा पुणे कोल्हापूर सांगली परिसरात या फुल शेतीची शेती करत असलेल्या शेतकऱ्यांची सावे यांनी भेट घेतली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं पुण्यातल्या पाटील यांच्या राईस अँड या कंपनीत जाऊन फुल शेतीची तांत्रिक माहिती घेतली आणि जवळपास साडेतीनशे लाख रुपयांची रोप खरेदी केली त्यांची लागवड केल्यानंतर सावे यांना राईस अँड शाईन या कंपनीनं थायलंड मधल्या शेतकऱ्यांची भेट घालून दिली आणि शेतीची आवश्यक ती माहिती दिली या फुल शेतीतून त्यांनी भरघोस उत्पन्न मिळवलं आहे आणि एखादं व्यवसाय करायचं म्हटलं की काम हे करावंच लागतं कष्ट हे करावंच लागतं बुद्धी वापरावीच लागते पण फुलांच्या बरोबर काम करताना जो आनंद मिळतो तो शब्दात सांगू शकत नाही एखादी कळी किंवा एखादं फुल उमरलेलं दिसलं तर अतिशय आनंद होत असतो आणि तेच मला आज इथं एखादं लहान बाळ मोठं झालेलं बघताना ऑर्किड फुल शेतीतून मिळालेल्या नफ्यातून रामचंद्र सावे यांनी आपल्या शेती क्षेत्रात वाढ केली आणि आता ते जवळपास नऊ वाज्या शेतीमध्ये शेडनेट मध्ये फुल शेती करत आहेत सावे यांची फुल शेतीतली प्रगती पाहून ऑटोमोबाईल इंजिनियर करणारा त्यांचा पुतण्या प्रसाद हा देखील फुल शेतीकडे वळाला आहे त्यानं नोकरी न करता फुल शेतीमध्ये नवीन प्रयोग करण्याचा निर्धार केला आहे ते आता नवीन पिढीने नोकरीच्या वगैरे मागे लागण्यापेक्षा असं नवीन ज्या आयडियाज आहेत ह्या तशा कंपन्या सगळ्या सर्व गार्डन्स करतात त्यांचं थोडं फॉलोअप घेऊन पुढे आपल्या आपल्या प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती असते त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत करून हेच केलं पाहिजे ह्याच्यातून खूप चांगले रिटर्न्स येतात आणि कोणाचं बंधन नसते काय नसते जेवढी मेहनत आपण करणार तेवढं त्याच्यातून रिटर्न मिळते शेतकऱ्यांच्या जिद्दीला जर कष्टाची ज्ञानाची आणि मदतीची साथ मिळाली तर असाध्यते साध्य होऊ शकतं असं रामचंद्र सावे यांनी दाखवून देत आपल्या पिढीसमोर एक नवा आदर्श ठेवला आहे दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे पालघर